नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. एकनाथ खडसे स्वगृही परतणार. रोहिणी खडसे यांच्या भवितव्यावर एकमत न झाल्याने रखडला भाजप प्रवेश, पवारांना विश्वासात घेणार. नौटंकी बंद करा अन्यथा जनता माफ करणार नाही, ठाकरे गटाच्या संजय राऊत यांचा काँग्रेस, एनसीपी शरद पवार गटाच्या नेत्यांना इशारा. खासदारांचे तिकीट कापले, सीएम शिंदेंनी मौन सोडले, म्हणाले ओव्हर कॉन्फिडन्समुळे अनेकांचा घात झाला, पण मी त्यांना न्याय देणार. सांगलीनंतर भिवंडीतही मविआमध्ये बिघाडी, हायकमांडने जरी सांगितले तरी शरद पवारांच्या उमेदवाराचे काम करणार नाही, काँग्रेसचे पदाधिकारी आक्रमक. महाविकास असो की इंडिया आघाडी, हे म्हणजे तुटलेले इंजिन, त्यांच्यावर जनतेचा विश्वासच राहिलेला नाही, देवेंद्र फडणवीसांचा हल्लाबोल. कल्याणमध्ये आम्ही लढू म्हणणारे वाघ आता कुठे गेले? उमेदवारी जाहीर होताच श्रीकांत शिंदेंची वरुण सरदेसाई, आदित्य ठाकरेंवर टीका. महाविकास आघाडीचा तिढा सुटता सुटेना, उद्धव ठाकरे आणि शरद पवार गट परस्पर उमेदवार जाहीर करत असल्याने काँग्रेसची कोंडी. फडणवीसांकडून श्रीकांत शिंदेंच्या नावाची घोषणा, परंतु निवडणूक चिन्ह कमळ की धनुष्यबाण, ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर यांचा सवाल. आणि संजय शिरसाट यांनी घेतली राज ठाकरेंची भेट, जवळपास तासभर चर्चा, राजसोबत आले तर रेड कार्पेटवर स्वागत करू, शिरसाट. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. माजलगाव विधानसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार प्रकाश सोळंके यांचे स्वीय सहाय्यक महादू सोळंके यांना बेदम मारहाण केल्याचा व्हिडिओ आज व्हायरल झाला. दरम्यान मारहाण करणारा युवक हा माजलगाव भाजपच्या तालुका अध्यक्षांचा पुतण्या असल्याचे समोर आले आहे, परंतु या संदर्भात पोलीस ठाण्यात कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही. मराठा आरक्षण आंदोलन सुरू असताना आंदोलकांकडून आमदार प्रकाश सोळंके यांचे घर जाळण्यात आले होते. यावेळी अनेक युवकांवर गुन्हे दाखल झाले होते. यामध्ये माजलगावचे भाजप तालुका अध्यक्ष अरुण राऊत यांचे पुतणे अजयसिंह राऊत यांच्यावर देखील गुन्हा दाखल झाला होता. शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास आमदार प्रकाश सोळंके यांचे PA rangoli corner येथील सलूनमध्ये आले असता अजयसिंह राऊत यांनी त्यांना बाहेर बोलावून घेतले. जाळपोळ प्रकरणात आमची नावे विनाकारण का गोवलीस असा जाब विचारत महादू सोळंके यांच्यासोबत हुज्जत घातली. त्यानंतर भर रस्त्यात महादू सोळंके यांना मारहाण केली.
दिवंगत मराठा नेते विनायक मेटे यांच्या पत्नी तथा शिवसंग्राम संघटनेच्या अध्यक्षा ज्योती मेटे या वंचित बहुजन आघाडी किंवा अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक रिंगणात उतरण्याची दाट शक्यता आहे. त्या सध्या बीडच्या दौऱ्यावर असून त्यांना चांगला प्रतिसाद मिळत आहे. याविषयी बोलताना त्या म्हणाल्या की जनतेचे व कार्यकर्त्यांचे प्रेम पाहून मी भारावून गेले आहे. यामुळे माझ्यावरील जबाबदारीचे ओझे दुपटीने वाढले आहे. छत्रपती संभाजीनगरहून येथे येण्यास सुरुवात केली तेव्हा एकटीच होते, परंतु काफिला बनता गया या म्हणीनुसार ताफ्यात एक एक जण ॲड होत गेला. यावेळी त्यांना तुम्ही पुढे कोणते पाऊल उचलणार असा प्रश्न केला असता त्यांनी या संबंधीचा निर्णय कार्यकर्त्यांना विचारून घेणार असल्याचे स्पष्ट केले. बीडमध्ये निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यात मतदान होणार आहे, त्यामुळे आमच्याकडे भरपूर वेळ आहे. जर ज्योती मेटे यांनी निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला तर तिरंगी लढत होऊन आपलाच विजय होईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. एकदा शर्यतीत उतरल्यानंतर जिंकण्यासाठीच उतरावे या मानसिकतेची मी आहे असेही त्या यावेळी म्हणाल्या. मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी गेवराई तालुक्यातील माटेगाव येथे 25 वर्षीय तरुणाने काल दिनांक 5 एप्रिल शुक्रवार रोजी गळफास घेऊन आत्महत्या केली. आबासाहेब शिंदे राहणार माटेगाव, तालुका गेवराई, जिल्हा बीड असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. आबासाहेब शिंदे याची गेवराई येथे वेल्डिंग व्यवसायाची दुकान आहे. आबासाहेब शिंदे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी एक चिठ्ठी लिहून ठेवली होती आणि त्या चिठ्ठीमध्ये मी सुशिक्षित बेकार असून मला आरक्षण नसल्यामुळे नोकरी मिळाली नाही, मी कर्जबाजारी आहे, जीवनात नैराश्य आले आहे, म्हणूनच मी आरक्षणासाठी आत्महत्या करीत आहे. हे सरकार अजून किती बळी घेणार आहेत असा मजकूर त्या चिठ्ठीत लिहून ठेवला होता. आत्महत्येची माहिती मिळताच उमापूर चौकीचे विनोद सुरवसे, तुकाराम पवळ, अमोल येळे घटनास्थळी धाव घेत त्यांनी पंचनामा केला. झुंजार नेता लाईव्हसाठी सुभाष शिंदे, गेवराई. शिवसेना उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर खांडे यांच्यावरील हल्ला प्रकरणी शिंदे गट शिवसेनेचे जिल्हा प्रमुख कुंडलिक खांडे यांच्यासह 12 जणांवर कलम 307 प्रमाणे बीडच्या ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. दिनांक 3 एप्रिल रोजी बीड येथील काम उरकून ज्ञानेश्वर खांडे हे मित्राच्या स्विफ्ट डिझायर कारमध्ये बसून गावाकडे जात असताना बीडच्या शासकीय पॉलिटेक्निक कॉलेजजवळ त्यांच्या गाडीला टाटा विस्टा गाडी आडवी लावून त्यांच्याच गावातील ओळखीचे सुनील पाटोळे, बाबा रतन पाटोळे, कृष्णा पाटोळे व बीड येथील लाला दुनघव यांनी खांडे यांना शिवीगाळ करत लाकडी दांडके व रॉडने मारहाण करत गंभीर जखमी केले होते. या मारहाणीत खांडे यांचे दोन्ही हात व दोन्ही पाय फ्रॅक्चर झाले असल्यामुळे त्यांना उपचारासाठी पुणे येथे हलवण्यात आलेले आहे.
धनगर समाजाला आरक्षण न मिळाल्याने यशवंत सेना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरली आहे. अनेक वेळा आंदोलन मोर्चे काढून देखील धनगर समाजाला आरक्षण मिळत नसल्याने आता यशवंत सेनेने हबूक ठोकला असून लोकसभेच्या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. यशवंत सेनेचे बाळासाहेब दोडतले यांनी पत्रकार परिषद घेऊन लोकसभेच्या 6 उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. पहिल्या टप्प्यात एकूण 6 उमेदवार जाहीर झाले असून यामध्ये सोलापूर, माढा, रावेर, अहमदनगर, धुळे आणि कोल्हापूर या मतदारसंघांचा समावेश आहे. तर या लोकसभेच्या निवडणुकीत एकूण 15 उमेदवार यशवंत सेनेच्या वतीने रिंगणात उतरविण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. बँकॉक, थायलंड येथे नुकत्याच पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय योग स्पर्धेत बीड शहरातील योग खेळाडू श्रीमती राधा सचिन तांबे यांनी भारत देशाचे प्रतिनिधित्व करताना कांस्य पदक मिळवले. वयोगट 23 ते 40 या गटामध्ये ट्रॅडिशनल योगामध्ये श्रीमती राधा तांबे यांनी भारताचे प्रतिनिधित्व केले. त्यांनी या स्पर्धेत भूमासन, पूर्ण धनुरासन, एक पाद हस्तासन, विश्वमित्रासन, कमर मरुडासन अशा प्रकारची hand balancing, twisting, back bending ही अत्यंत अवघड अशी योगासने सादर केली. या स्पर्धेत अनेक देशांचे योग स्पर्धक सहभागी झाले होते. World Yoga Sports Federation, Amateur Yoga Thailand व योगा कल्चर असोसिएशन मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने विविध 8 गटात या स्पर्धेचे नियोजन करण्यात आले होते. या योगासन स्पर्धेमध्ये भारतासह थायलंड, लाओस, कंबोडिया, इंडोनेशिया या देशांचे स्पर्धक सहभागी झाले होते. राधा तांबे यांच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.